अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, या संदेशासाठी बाळा तुझी निवड झाली आहे. आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ तुझ्यासाठीच आहे. जेव्हा तुला मार्गदर्शन आहे तेव्हा तुला मार्ग दाखवतात हे स्वामी. जेव्हा तुझ्या आजूबाजूला खूप सारे लोक तुझा वाईटवर टपलेले असतात तेव्हा तुला वाटतं ते स्वामी. जेव्हा तुला कुठलाच मार्ग दिसत नाही, सर्व काही बंद झाल्यासारखं वाटतं, त्यावेळेस तुझा मार्ग खुला करतात ते स्वामी. तुझे वाईट वेळ तुला साथ देतात, तुला ऊर्जा देतात, तुला मदत करतात ते स्वामी. स्वामी ही अपरंपरा आहे, त्याचीच परंपरा आहे. तुझ्या जीवनात काहीतरी नवीन घडविण्यासाठी स्वामी प्रयत्न करणार आहे. तुझ्या आयुष्यात आता चमत्कार घडणार आहे. तुला मिळालेली ही शक्ती तुझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. विश्वास ठेव, देव कुठल्याही रूपात येऊन तुझं जीवन बदलून जातील. आजचा हा सुंदर व्हिडिओ देवाने तुझ्यासाठी पाठवला आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कुठेही सावली. बाळा, देवाची पूजेसाठी ही साधने आहे की तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे टाईप करा. आपण रोज काही ना काही नवीन करण्यासाठी प्रयत्न केले तरच आपल्या एखाद्या दिवशी त्यामध्ये सक्सेस भेटेल. परंतु आपण काहीच केले नाही, जीवनात काहीच करण्याचा प्रयत्न केला नाही तर ते देखील आपल्या हातून निघून जाईल. म्हणून फक्त बसून राहू नका, फक्त विचार करत राहू नका, तर काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. फक्त विचाराने माणूस काहीतरी बनवू शकत नाही, तर विचार करून त्याच्यावर प्रतिक्रिया करणे हे माणसाचे काम आहे. म्हणून नव आऊट, जागा हो, उघड डोळे, तुझ्या जीवनात काय घडत आहे यावर लक्ष दे. तुझ्या जीवनात तुला काय करायचे आहे हे एकदा सुद्धा करून दाखवलं तर ज्यांनी तुला वाईट काळामध्ये तुझ्या लेख लेखतेच तुझ्या पायाशी वर जीवनात काहीतरी केलंय शिवाय काहीतरी मिळत नाही. म्हणून अगोदर काहीतरी बनाय लक्ष उदर काहीतरी शिकायला शिक.
तेव्हा जीवनात तू काहीतरी करू शकतो. स्वामी तुझ्या मदतीसाठी नेहमीच आहे, तुला मार्ग दाखवण्यासाठी नेहमीच आहे. स्वामी तुला प्रोत्साहन देतील, तुझी शक्ती वाढवण्यासाठी नेहमीच आहे. फक्त तू त्यांना प्रसन्न करायला शिक. प्रसन्न भक्त भक्तीने सोडतील असं नाही, तर तुझा प्रयत्न देखील प्रसन्न होतील. तुझ्या चांगुलपणाने ते प्रसन्न होतील, तुझ्या बुद्धिमानाने ते प्रसन्न होतील, तुझ्या आज्ञेने ते प्रसन्न होतील. भक्त फक्त भक्त करायचे आणि जीवनात काहीच करायचं नाही, काहीच काम करायचं नाही. आळसाने देव कधीच प्रसन्न होणार नाही. आपल्या कामाला भक्तीशी जोड असली, भक्तीशी सोबत असली की आपण सहजपणे एखाद्या पर्वत चढू शकतो. परंतु जर भक्ती असेल तर त्यासोबत प्रयत्न नसतील तर आपल्याला खूप वेळ लागेल. प्रयत्नासोबत भक्ती गरजेचे आहे. प्रेमासोबत विश्वास, घर जे चाहे मन. प्रत्येक गोष्टीसाठी तुला काही ना काही शिकावं लागेल, काही ना काही नवीन तुला बनवायला लागेल. मला विश्वास देव तुझ्या जीवनात खूप पुढे सुंदर असणार आहे. विश्वास असल्यास आपलाही भक्तिमयाचा चॅनलला सबस्क्राईब करून ठेव आणि देवाने तुझ्यासाठी पाठवलेला हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक. तुलाही ज्ञान मिळेल की आपल्या हे करायचे आहे, यासाठी आपल्याला याची गरज लागेल, याची गरज लागेल. हे सर्व नियोजन तू अगोदर करून ठेवशील तेव्हा ते काम पूर्ण होण्यासाठी कमीत कमी वेळ लागेल. म्हणून तेव्हा तुम्हाला प्रसन्न कर. ज्या प्रकारे आपण जास्त टक्के पाडून शिक्षकांना प्रसन्न करतो त्याच प्रकारे देवास देखील आहे. ह्या भक्तांना रांगेमध्ये जो भक्त सर्वप्रथम चांगल्या कामाने उज्ज्वल होईल तो देवाचा नजरेत नक्की सर्वांना सन्मान दावतात. परंतु जो स्वतःच्या बुद्धीचा वापर जास्त करतो, फक्त कंटाळा करत नाही, आळस करत नाही, प्रत्येक गोष्टीसाठी लगेच तयार असतो, असे भक्त देवाला खूप आवडतात. म्हणून बाळा, तुझं वय कितीही असू दे, परंतु तुझं मन नेहमी प्रसन्न ठेव व आणि ज्ञानाशी संबंधी. श्री स्वामी समर्थ.